ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. खालिद का शिवाजी या आगामी मराठी चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला गेलाय. तसेच सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली अनेक अनैतिहासिक गोष्टी या चित्रपटामध्ये दाखवण्यात आल्या आहेत. त्यामुळे या चित्रपटाच्या ट्रेलरवरून हे समजतंय. यावरून हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. धार्मिक भावना दुखवणाऱ्या या चित्रपटावरती शासनानं त्वरित बंदी घालावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदर चित्रपट हा चुकीच्या इतिहासावरती आधारित आहे. जाणीवपूर्वक असा चित्रपट प्रदर्शित करण्याचा निर्मात्यांचा प्रयत्न आहे. हिंदू अशा अजेंड्यांना कधीच यशस्वी होऊ देणार नाही. निर्मात्यांना चित्रपट प्रदर्शित करायचाच असेल तर त्यांनी तो स्वतःच्या जबाबदारीवरती करावा. तसेच या माध्यमामधून आम्ही सरकारकडे सेन्सॉर बोर्डानं हा चित्रपट प्रदर्शित होऊ देऊ नये अशी मागणी करत आहोत, असे सिद्धार्थ आढाव यांनी म्हटलंय. यावेळी दिनेश जोशी यांनी म्हटलंय की सदर चित्रपटाच्या शीर्षकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करण्यात आलाय. तसेच चित्रपटामध्ये शिवाजी महाराजांनी रायगडावरती मशीद बांधली, शिवरायांचे अकरा अंगरक्षक मुस्लिम होते, महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम होते, असे अनेक अनैतिहासिक गोष्टी मांडण्यात आल्या आहेत. सदर गोष्टींना कुठलेच ऐतिहासिक पुरावे नाहीयेत. केवळ समाजात दुही पेटवण्याच्या अनुषंगानं हा चित्रपट प्रदर्शित करण्याचा निर्मात्यांचा प्रयत्न आहे. तरी प्रशासनानं यावरती त्वरित कारवाई करून हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये आणि जरीही प्रदर्शित झालाच तर अहिल्यानगरमध्ये हा चित्रपट एकाही चित्रपटगृहामध्ये दाखवू नये. हा चित्रपट प्रदर्शित झाला तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे प्रशासनानं यावरती गांभीर्यानं विचार करावा. सदर निवेदन जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक दोघांनाही देण्यात आलंय. यावेळी अहिल्यानगर येथील हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवशंभू भक्त मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या चरित्रावर एक सिनेमा येतोय, तो आठ तारखेला प्रदर्शित होणार आहे असं समजतंय. त्याचं ट्रेलर आलंय काही दिवसांपूर्वी, तर त्याच्यामध्ये त्या सिनेमाचं नाव अतिशय एकेरी उल्लेख करून महाराजांचं ते नाव आहे. सगळ्यात पहिले आमचं सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने आणि शिवशंभू भक्तांच्या वतीने या एकेरी उल्लेख असणाऱ्या चित्रपटाच्या नावाला सर्वात प्रथम विरोध आहे. त्याच्यानंतर त्या ट्रेलर मधून असं प्रदर्शित होतंय की छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर मस्जिद बांधली होती. तर आजपर्यंत इतिहासाचा जेवढा काही सगळ्यांनी अभ्यास केलाय, जेवढे इतिहास अभ्यासक आहेत, असं कुठेही निदर्शनास आलेलं नाही की रायगडावर अशी कोणती मस्जिद आहे.
ते एक आमचा आक्षेप आहे. त्याच्यानंतर महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम होते. अशी जर कोणती जनगणना या दिग्दर्शकांनी केली असेल किंवा त्याच्या कुठं त्याच्या माहितीमध्ये आलेली असेल की अशी जनगणना झालेली होती त्या टायमाला, तर त्यांनी त्याची संक्षिप्त माहिती आम्हाला द्यावी, म्हणजे आमच्या पण ज्ञानामध्ये थोडीशी भर पडेल. त्याच्यानंतर त्यांनी असा उल्लेख केलेला दिसतो त्याच्यात की महाराजांचे अकरा अंगरक्षक हे मुस्लिम होते. ते कोण होते, काय होते, कसे होते हे आजपर्यंत कोणाला माहिती नाही. इतिहासामध्ये दोन ते तीन मुस्लिम फक्त महाराजांच्या मावळ्यांचा उल्लेख होतो, तो आम्ही कधी नाकारत नाही. परंतु असा जर खोटा इतिहास अशा सिनेमाच्या रूपातून एखादा दिग्दर्शक जर दाखवायचा प्रयत्न करत असेल तर त्याला आमचा जाहीर निषेध आहे. आम्ही आज पोलीस अधीक्षकांना व माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं आणि शिवशंभू भक्तांच्या वतीनं निवेदन दिलंय की हा सिनेमा प्रदर्शित होऊ नये अशीच आमची सर्वप्रथम मागणी आहे. पण जरी प्रदर्शित झाला तरी तो आमच्या अहिल्यानगरमध्ये एकाही चित्रपटगृहामध्ये लागला नाही पाहिजे अशी त्यांनी खबरदारी घ्यावी. मी अजून एक गोष्ट या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो. आम्ही आज निवेदन द्यायला आलोय, अशा प्रकारचं निवेदन सगळे शिवशंभू भक्त देतील अशी प्रशासनाने देखील ते म्हणजे त्याची माहिती घ्यावी की असं कोणी देऊ नाही शकत. याचे परिणाम जर चित्रपट चित्रपटगृहामध्ये जर हा चित्रपट प्रदर्शित झाला तर ते चित्रपटगृहांची काय अवस्था होईल हे देखील काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची असेल असं मी या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. जय शिवराय.
हर हर महादेव. आज जो चित्रपट प्रदर्शित झालेला आहे शिवाजी महाराजांवरचा, त्याचा निर्माता, दिग्दर्शक हे सगळे एक जातीच्या विशिष्ट समाजाचे लोक आहेत की ज्यांनी त्या विषयाला हात घातलेला आहे. त्यांचा अभ्यासही नाही त्या गोष्टीचा, म्हणजे खरं काही संदर्भच नाही त्यांचा आणि त्यांच्याकडे काही ऐतिहासिक पुरावे पण नाहीत. मशीद बांधली, पंधरा अंगरक्षक होते, याचे काय ऐतिहासिक दस्तावेज असतील तर त्यांनी सादर करावे शासनाकडे. अन्यथा अशी चुकीची माहिती समाजात पसरून आमच्या हिंदू बांधवांमध्ये, हिंदू तरुण तरुणीमध्ये काही गैरसमज निर्माण नाही करावेत. हा नेरेटिव्ह म्हणतात त्याला, नेरेटिव्हचा प्रसार म्हणतात की एखाद्या व्यक्तिमत्वाचा खोटा प्रसार करणं. म्हणून आम्ही आता प्रशासनाला विनंती केली की इथले जे चित्रपटगृह आहेत त्यांना तुम्ही तातडीने शासनातर्फे सूचना करा की जर या पिक्चरमुळे कायदा सुव्यवस्था जर बिघडत असेल तर तुम्ही त्या चित्रपटाला स्थगिती द्या, इथं प्रदर्शित करू नका. आणि आम्ही चित्रपटगृहांना पण, जे चालक आहेत त्यांना पण आवाहन करतो, आमच्या सगळ्यांच्या भावना सांगतो की दादांनो, हा पिक्चर दाखवू नका, ह्या पापाचे भागीदार होऊ नका, अशी आम्ही तुम्हाला जाहीर विनंती करत आहोत. आणि लवकरात लवकर प्रशासन याच्यावर चांगली दखल घेईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि आठ तारखेला हा पिक्चर महाराष्ट्रात नाही कुठे देशभरात प्रदर्शित होऊ नये अशी आमची तीव्र भावना आहे. हर हर
आज या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हाधिकारी साहेबांना सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही लेखी निवेदन दिलेलं आहे की येत्या आठ तारखेला जो चित्रपट रिलीज होतोय तो चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतोय. त्या चित्रपटाचा जो हेतू आहे तो अतिशय चुकीचा हेतू आहे. त्यामध्ये इतिहासाची तोडमोड करून अतिशय चुकीच्या पद्धतीने महाराजांचा असणारा जो इतिहास आहे तो दाखवण्याचं काम त्याच्यामध्ये चालू आहे. आणि अशा इतिहासाला सकल हिंदू समाजाच्या वतीने, तमाम शिवभक्तांच्या वतीने आमचा तीव्र असा विरोध आहे. आणि अशा पद्धतीचा जर चित्रपट आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील कोणतेही चित्रपट गृह जर प्रदर्शित करू इच्छित असतील तर त्यांनी तो त्यांच्या स्वतःच्या जबाबदारीवर प्रदर्शित करावा. कारण सकल हिंदू समाज अशा पद्धतीचा चित्रपट हा प्रदर्शित होऊ देणार नाही. त्यांचा आम-, त्यांना आम्हाला तीव्र विरोध आहे. आणि आज या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारपर्यंत आमच्या भावना पोहोचवत आहोत की आपण तात्काळ सेन्सॉर बोर्डाला त्या ठिकाणी तसं लेखी पत्र पाठवावं आणि या चित्रपटाला बंदी घालावी अशी आमची सकल हिंदू समाजाच्या वतीने, अ, त्यांच्याकडे निवेदन आहे.
दीपक कासवासी, चोवीस तास, अहिल्यानगर. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.